नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी नीरज चोप्राच्या Gold Medal संदर्भातून काही खास. नीरज चोप्राला Gold Medal त्यानं मिळवलं आणि टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताची मान अभिमानानं उंचावली. पहिल्यांदाच ट्रॅक अँड फील्ड प्रकारामध्ये भारतानं सुवर्णपदक पटकावलं. यंदा भारताच्या ऑलिम्पिकपटूंनी सर्वात जास्त म्हणजे 7 पदकं जिंकली. खेळाडूंच्या या दैदिप्यमान कामगिरीचं सर्व भारतीयांना प्रचंड कौतुक आहे, अभिमान आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी करताना खेळाडूंच्या व्यथा मात्र कायम आहेत. मूलभूत सोयीसुविधांच्या अभावामुळे खेळाडूंच्या कामगिरीवर अनेकदा परिणाम होतो. सरकार दरबारची उपेक्षा, क्रिकेट वगळता इतर खेळांच्याबद्दल असलेली अनास्था यामुळे इतर खेळ देशात बहरूच शकले नाहीत. आणि याचाच आढावा घेण्याचा आमचा या खास वृत्तमालिकेच्या माध्यमातून प्रयत्न. याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. साहेबराव कोकणे आपल्यासोबत जोडले गेलेत अहमदनगरमधून, तर आणखीन आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सचिन जिरे जोडले गेले आहेत. आधी साहेबरावकडे जाऊयात. साहेबराव, असं आहे की नीरजच्यामुळे तर आता मोठी चर्चा आहे खेळांची, पण ज्या ट्रॅक अँड फील्डमध्ये म्हणजे भालाफेकीमध्ये नीरजनं पदक मिळवलं त्या ट्रॅक अँड फील्डच्या खेळांकडे मात्र मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होतं.
मिलिंद सर, आपण जर पाहिलं तर मुळात म्हणजे क्रीडामध्ये ते नाव कमवणारे खूप मोठे लोक आहेत, परंतु याच्यावरती असं कुठेतरी सुवर्ण पदक मिळवलं किंवा कुठली कामगिरी केली तरच तर एक दोन दिवसाकरता हे सगळं प्रेम होतं, परंतु त्याच्यामध्ये लागणारे कष्ट किंवा ते फॅसिलिटी मिळायला पाहिजे त्या यांना खेळाडू मिळत नाही. आपल्याबरोबर काही खेळाडू आहेत किंवा काही प्रशिक्षक आहेत, मला एक सांगा सर, या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या मिळतात का आणि काय अडचणी येतात तुम्हाला?
खरं तर आपल्याला प्रथमतः मी नीरजचं अभिनंदन करतोय की ज्या ऑलिम्पिक मध्ये कित्येक वर्षापासून ॲथलेटिक्सला आपल्याला पदक नव्हतं आणि मिल्खा सिंह असो, PT Usha असो, हे जवळपास पोहोचले असताना नीरजनी आपल्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं. मी प्रथमतः त्याचं आपल्या क्रीडा क्षेत्राच्या वतीने अभिनंदन करतो. जर नीरजसारखे अनेक खेळाडू जर तयार व्हायचे असतील तर निश्चितच त्यासाठी शासनाने आपल्याला खेळाडूंना फॅसिलिटी देणं फार महत्त्वाचं आहे. आज आपण पाहतोय आमची नगरची जर अवस्था जर तुम्ही पाहिली तर आमच्याकडे एकही सिंथेटिक ट्रॅक नगर जिल्ह्यामध्ये नाही आहे. तर असे जर ट्रॅक दिले, त्यांना जर वेगवेगळ्या फॅसिलिटीज दिल्या, सर्व्हिसेस आहेत समजा काही प्रमाणात मिळते, परंतु अशा अनेक फॅसिलिटी जर मिळाल्या तर निश्चितच अनेक नीरज तयार होतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
<clears throat> शासनाने जर सुविधा पुरवला, अनेक असे खेळाडू पुढे येतील. आपल्याबरोबर दुसरे एक प्रशिक्षक आहे, मला एक सांगा, तुम्ही कुठला गेम खेळता आणि काय अडचणी आल्या तसे?
आज आम्ही मार्शल आर्टमध्ये जुडो खेळतोय आणि अनेक त्याच पद्धतीने ॲथलेटिक्समध्ये सुद्धा दिनेश भालेराव सर आहेत, जे आमचं नेहमी मार्गदर्शन करत असतात आणि यामध्ये अनेक खेळाडू नगरमधनं राष्ट्रीय स्तरावर तयार होत आहेत. पण खरोखर आता सरांनी सांगितलं तसं की सिंथेटिक ट्रॅक नाही, बेसिक गोष्टी ज्या आजच्या घडीला तुम्ही जर पाहिलं तर कित्येक दिवस झाले वाडिया पार्क स्टेडियम बंद आहे आमचं, बरोबर. तर त्यामुळं अनेक जे नॅशनल प्लेअर जे नगरमध्ये आहेत त्यांनाही सरावाच्या कुठल्याही सुविधा या ठिकाणी नाही आहेत. तर बाकीचे नियम अनेक ठिकाणी आपण पाहतोय की बाकीचे नियम बाजूला ठेवून अनेक दुकाने, हॉटेल्स चालू आहेत, मग मैदानाला काय अडचण आहे? आरोग्यासाठी जेवढं मैदान आपल्याला गरजेचं आहे या सर्व गोष्टींसाठी मैदानी पहिले खुलं करा. आम्हाला बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या सर्व या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्यावा, त्या ठिकाणी मी ती विनंती करतो.
बेसिक ज्या सुविधा आहेत त्यांना भेटल्या पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर काही खेळाडू आहेत, मला आप मुझे बताइए, आप क्या खेलती हो और क्या सुविधा कम है आपको?
सर, मैं 800 और 400 मीटर खेलता हूँ. सर, अभी हमको सुविधा इसलिए नहीं है कि वो हमको ग्राउंड पे जाने के लिए परमिशन नहीं दे रहे लॉकडाउन की वजह से. सर, हमें जब तक प्रैक्टिस हमारी नहीं होएगी, कुछ नहीं होएगा, तो हम प्रैक्टिस कैसे करेंगे और इंडिया के लिए अपना नाम रिप्रेजेंट कैसे करेंगे? आज अगर हमको मौका नहीं मिला कुछ करने के लिए तो हम आगे अपना नाम कैसे करेंगे और देश का नाम? और मैं ट्रैक रेसर से हूँ, तो मैं यही कहना चाहूँगा कि हमें प्रैक्टिस के लिए इजाज़त दी जाए.
Gold Medal भेटल्यावरती सगळेच तिची हे वाहवा करतात, परंतु त्यामागे ते कष्ट असतात, ते काहीतरी करायला केलेले कष्ट असतं. तुला जर सपोर्ट भेटला तर मोठ्या प्रमाणात नगरमध्ये असे हे जे खेळाडू आहेत त्यांना घरून सपोर्ट होता म्हणून तिथपर्यंत आले. शासनाने याच्यामध्ये कशी मदत करावी? आपल्याबरोबर एक सपोर्ट नाही. मला एक सांग, तू काय खेळतो आणि तुझी काय अपेक्षा आहे, काय करायला पाहिजे?
मी शॉर्टपुट म्हणजे गोळाफेक हा इव्हेंट खेळतो. तर 2 तास सकाळी, 2 तास संध्याकाळी आम्ही प्रॅक्टिस करतो. तशी फॅसिलिटी आहे, पण म्हणजे गोळाफेकचं काय होतं की लोक म्हणतात ग्राउंड खराब होतात, हे होत नाही, ते म्हणजे झालं नाही पाहिजे. सगळ्यात मेन म्हणजे सिंथेटिक ट्रॅक.
सगळं <clears throat> track मुळामध्ये पाहिजे. या सगळ्या प्रकरणामध्ये अजून एक खेळाडू आहे आपल्याकडं. मला सांग, तू काय खेळते, तुला काय वाटतं सरकारने काय मदत केली पाहिजे?
मी 100 मीटर रनर आहे. मला असं वाटतं की सगळ्यांनी नगरमध्ये सिंथेटिक ट्रॅक उपलब्ध केला पाहिजे. तशा फॅसिलिटी नाहीच आहेत, पण तुम्ही जर करून दिले तर नगर खूपच चांगला प्रतिसाद देईल खेळायला आणि नक्कीच आपल्या सुवर्णपदक जिंकायला आपल्याला खूप कमी वेळ नाही लागणार. तशी प्रॅक्टिस आपली सर्वांची चालूच आहे, प्रयत्न सगळेच करतायत, पण तसेच सगळ्या सेवा उपलब्ध करून दिल्या तर चांगला प्रतिसाद मिळेल असंच वाटतंय.
Gold Medal मिळवायला वेळ लागणार नाही, पण शासनाने थोडीशी मदत केली पाहिजे. आपल्याबरोबर अजून एक खेळाडू आहे की तिने जवळपास 4 सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. तू मला एक सांग, तू काय खेळते आणि किती पदकं तू मिळेल, शासनाकडून काय अपेक्षा आहे तो मिळायला पाहिजे?
मी 100 200 मीटर खेळते आणि मला नॅशनलमध्ये 4 मेडल आहे आणि मला शासनाकडून ही अपेक्षा आहे की त्यांनी सिंथेटिक ट्रॅक एकदम फॅसिलिटीज उपलब्ध करून द्यावी.
त्यामुळे नगरमधल्या खेळाडूंना जी मोठी अडचण सतावते ती काही सुविधा आहेत, पण सिंथेटिक ट्रॅक किंवा ज्या सुविधांमुळे तुम्ही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर उत्तम कामगिरी बजावू शकता अशा प्रकारच्या सुविधा मात्र नगर जिल्ह्यात उपलब्ध नाहीत. औरंगाबादला जाऊयात. सचिन जिरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सचिन, औरंगाबाद जिल्ह्याची काय स्थिती आहे वेगवेगळ्या खेळांच्या बाबतीत?
औरंगाबाद जिल्ह्याची जर खेळाची स्थिती जर आपण पाहिली तर औरंगाबादमध्ये उत्कृष्ट अशा पद्धतीचे खेळाडू आहेत आणि साई म्हणून एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स देखील या ठिकाणी आहे. त्यामध्ये राज्यभरातूनच नव्हे तर राज्याबाहेरील विद्यार्थी या ठिकाणी स्टुडंट जे आहेत खेळ आपलं प्रावीण्य मिळवण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती कोच देखील औरंगाबादमध्ये आहे, ज्यांनी 2005मध्ये बीजिंग या ठिकाणी नाही का ज्युनियर याच्यामध्ये नाही का भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यात एक आंतरराष्ट्रीय कोच आपल्यासोबत आहेत आता सध्या डॉक्टर प्राध्यापक हंसराजजी डोंगरे यांच्याशी आपण आता या विषयावरती चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, मला एक सांगा की आज आपल्या देशामध्ये जे मेडल मिळत आहे त्या मेडल इतर देशांच्या तुलनेत खूप कमी, यामध्ये खेळाडूंना काही सुविधांचा अभाव आहे का किंवा या पाठीमागची कारणं काय आहेत?
मुळातच असं आहे की आपला देश हा खेळांचा देश गणला जातो. तर आपल्या देशामध्ये जर विचार केला तर बेसिक जो असतं, जे शालेय बालपण जे असतं, तर आपण जर अभ्यास केला तर असं निदर्शनास येईल की कुठल्याही शाळेमध्ये क्रीडा शिक्षक हे अवेलेबल नसतात. जे की बेसिक असतं तिथं मेन आपली जी खरी चूक आहे ती त्याचं आहे, कारण शालेय जीवनातच आपल्याला बेस पक्का करावा लागतो. जर तसं विचार केला तर मग खूप शिक्षकांची संख्या खूप कमी आहे. असं नाही की क्रीडा शिक्षक अवेलेबल नाहीत म्हणून, परंतु क्रीडा शिक्षकांची नेमणूकच बहुतांशी शाळांमध्ये नाहीत. मोठ्या मोठ्या शहरांच्या मोठ्या शाळेसुद्धा देखील क्रीडा शिक्षकांची पूर्ण शाळेमध्ये भरती केलेली नाही आहे. तिथंच आपला बेस हा कमी पडतोय, जिथं की प्रत्येक शाळेमध्ये क्रीडा शिक्षक हा कंपल्सरी नेमला गेलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला ऑलिम्पिकमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त पदकं मिळवता येतील.
नक्कीच शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना याचा धडे दिले पाहिजे. आपल्यासोबत अजून एक NIS coach आहेत. काबली, मला एक सांगा, यामध्ये तुम्हाला काय कमी वाटत आहे?
कमी म्हणजे गव्हर्नमेंट जी सुविधा आहे, जसं खेलो इंडिया आणि असं म्हणजे स्टेटनं राबवलं पाहिजे की स्टेट सारखं म्हणजे प्रत्येक ठिकाणी तालुक्यामध्ये अकॅडमीज ओपन केली पाहिजे शासनाकडून. आणि जे मेडल्स पुढे आहे नॅशनलला, समजा नॅशनलला मेडल किंवा इंटरनॅशनल मेडल आहे, त्यांनी सरकारने त्यांना जॉब दिलं पाहिजे. पहिले क्लास 3 क्लास 4मध्ये त्यांना जॉब दिलं पाहिजे. आणि हे जर केलं तर मेडल जास्त येईल आणि क्रीडा क्षेत्र वाढणार.
नक्कीच ह्या होत्या शिक्षक, प्राध्यापक आणि कोचेसच्या प्रतिक्रिया. मात्र आपल्यासोबत आता एक जिल्हा स्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती खेळाडू आहेत, राष्ट्रीय खेळाडू दीपक यांच्याकडून जाणून तुम्हाला काय वाटतं, यामध्ये काय कमी वाटत आहे का तुम्हाला?
बहुतांश जे खेळाडू आहेत ते गरीब गरीब कुटुंबातले असतात आणि त्यांना आर्थिक सपोर्ट हा भेटत नसतो. त्यामुळे शासनाकडनं असं काहीतरी नियोजन केलं पाहिजे जेणेकरून गरीब खेळाडू ते चांगल्या प्रकारे आपलं कलेचा उपयोग करून ते चांगल्या प्रकारे खेळून देशाचं नाव आणि ऑलिम्पिकमध्ये मेडल आणतील.
मिलिंद सर, या होत्या या खेळाडू आणि प्रशिक्षकांच्या भावना होत्या.
बरं सचिन, मी परत येतो तुझ्याकडे. आपल्यासोबत diksha gaikwad जोडले गेलेले आहेत, वेटलिफ्टर आहेत. दीक्षाजी, स्वागत आहे आपलं. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या खेळात आपल्याला ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळालं.
Thank you.
मीराबाई चानूने आपल्या भारताची मान उंचावली. तुमचंही अभिनंदन, तुम्ही या क्षेत्रात खेळताय.
हो हो.
काय साधारण अनुभव आहे? जिल्हा स्तरापर्यंत काही सुविधा असतात का? जिल्हा स्तरानंतर राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावर गेल्यानंतर काही अडचणी येतात?
ऍक्च्युली अडचण हे जिल्हा लेवल पासूनच असते. आम्ही कसं शाळेत असताना शाळेपासून सुरुवात करतो. अजूनही अमरावती जिल्ह्यात पाहिजे तेवढ्या फॅसिलिटी वेटलिफ्टिंगच्या नाही आहे, पण मी माझ्या जोरावरती थोडं एक छोटं जिम उभारलेलं आहे, तिथे मुलं करतात. पण पाहिजे तेवढी फॅसिलिटी जिल्हा लेवल पासून जर आम्हाला भेटली तर आम्ही आणखीन पुढे जाऊ. जसं माझं कसं झालं, मी इंटरनॅशनल पर्यंत पोहोचली, कॉमनवेल्थ गेम्स खेळले.
हो.
त्याच्यानंतर सरकारने काही आश्वासनं दिली की आम्ही तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब देऊ, कॅश अवॉर्ड देऊ. कॅश अवॉर्ड तर मिळाला, पण कॅश किती दिवस चालणार आहे? ते गेमला लागावं, गेमला तेवढे पैसे लागतातच आमचे. त्याच्यानंतर त्यांनी जर जॉब दिला असता तर इकॉनॉमिकली मी जरा स्ट्रॉंग झाले असते आणि पुढे प्रयत्न करू शकले असते. आणि मेन म्हणजे राजनीती स्पोर्ट्समध्ये खूप भयंकर लेवलवर आहे, त्यामुळे जे जास्त श्रीमंत किंवा ज्यांच्या मागे चांगला बॅकग्राऊंड सपोर्ट असतो ते मुलं जरा जास्त पुढे जातात आणि आमच्यासारखे मागे पडतात.
बर.
त्यामुळे मला असं
दीक्षा, तुम्हाला असं वाटतं की मुळात क्रिकेट किंवा अन्य मोठे खेळ खेळ सोडून, जसं वेटलिफ्टिंग आहे, बॉडी बिल्डिंग आहे किंवा आता Javelin Throw आहे, डिस्कस थ्रो आहे, आता या क्रीडा प्रकारामध्ये तुम्हाला दोन्ही लागतं, म्हणजे सातत्य तर कुठल्याही खेळात लागतं, पण हे खेळ आहेत हे शक्तीचे पण खेळ आहेत, नुसते युक्तीचे नाही आहेत.
जी हा. हम्म. बिलकुल हा.
तर इथे तुम्हाला खुराकही लागतो.
शक्ती आणि युक्ती दोन्ही पण. हा, खुराकही आणि तेच तर म्हणजे गव्हर्नमेंट आम्हाला काही पैसे देतात. सपोज की तुमचा एवढ्या दिवसांचा कॅम्प आहे, तुम्हाला एवढे एवढे पैसे आम्ही देऊ किंवा मग हे करू. तर ते जे पैसे आहेत ना, ते आमचे ट्रॅव्हलिंग मध्ये किंवा मग खाण्यापिण्यात पाहिजे तेवढं आम्हाला सपोर्ट नाही होत, म्हणजे ज्या लेवलवर पाहिजे त्या लेवलवर होत नाही.
बरं. पण दीक्षा, मुळात हे पैसे वेळेवर मिळतात का?
कारण की आमची खुराक
कारण कॅम्प आणि वेगवेगळ्या
नाही, वेळेवर मिळत नाही. ते पैसे मिळवण्यासाठी आम्हाला आमचे अर्धे पैसे आधी खर्च होतात. 10 वेळा ऑफिसच्या चकरा मारा, तर ते फाईल बनवा, मग ते बोलतात तुमचे सर्टिफिकेट लावा, फाईल बनवा, मग ते फाईल लावा, मग मध्यंतरी काळात ती फाईल गायब होऊन जाते, मग परत चक्कर मारा, परत करा, म्हणजे ते पैसे यायला कमीत कमी साधारणतः एक वर्ष जाते.
बर,
एक वर्ष गेलं म्हणजे आमच्या तेवढ्या प्रॅक्टिस मधलं एक वर्ष तेवढं आम्ही भरून काढू शकत नाही ना. ते जर आम्हाला वेळेवर जर दिले तर त्याचा काहीतरी फायदा होईल.
बरोबर. पण मग आता तुम्ही अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, जे होतकरू खेळाडू आहेत, ज्यांची इच्छा आहे या क्षेत्रात येण्याची, त्यांना तुम्ही मार्गदर्शन करताय. तुम्हाला असं वाटतं की कॉमनवेल्थपर्यंतचा तुमचा प्रवास आणि आज जो खेळाडू नव्यानं या क्षेत्रात येतोय त्याचा या क्षेत्रातला प्रवास, दोन्हीत काही फरक झाला आहे? शासकीय स्तरावर किंवा लोकांचा प्रतिसाद मिळणं, पाठिंबा मिळणं या स्तरावर काही थोडासा बदल झाला आहे आता?
थोडासा म्हणजे थोडासा बदल फक्त सोशल मीडियाचा जेवढा पाहिजे तेवढा बदल थोडासा झालाय, बाकी काही नाही. जसं आता तुम्ही आमची रेकॉर्डिंग करता किंवा काही हे मीडिया जे आम्हाला थोडा सपोर्ट करते ते त्यांच्यापर्यंत पोहोचते, म्हणजे सरकारपर्यंत ते पोहोचते आणि मग ते थोडंसं काहीतरी हालचाल करतात, पण पाहिजे त्या लेवलवर अजूनही झालेलं नाहीये.
बरं.
म्हणून त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद.
नाही दीक्षाजी, तुम्ही आणि तुमच्यासारखे सगळे खेळाडू जर का जीव तोडून मेहनत करत असतील तर त्यांना
मेहनतीला बघा, महाराष्ट्रात मेहनत करणारे मुलं भरपूर आहेत, मेहनतीला काहीच कुठं कमी पडू शकत नाही. पण इकॉनॉमिकली जर थोडं स्ट्रॉंग असलो की नाही तर ती मेहनत म्हणजे सुवर्ण म्हणजे एकदम चार चांद लागून जाईल.
बर बर. तुम्ही एक खूप महत्त्वाचं वाक्य शेवटचं सांगितलं आहे आणि त्याबद्दल आपण बोलणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेकनंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या वेटलिफ्टर diksha gaikwad यांच्यासोबत आपली चर्चा सुरूच राहील. उपेक्षा आहे वेगवेगळ्या खेळांची, तर ती कधी दूर होणार हे आपण पाहतो आहोत. Neeraj Chopra नं भारताची मान तर अभिमानानं उंचावले, पण महाराष्ट्रात असे Neeraj Chopra कधी तयार होणार? एक छोटासा ब्रेक घेऊया.
हे भाजपच्या.